हॅलो, नमस्कार मंडळी. आज आहे दत्त जयंती आणि मी निघाली आहे आता मंदिरामध्ये. पूजा वगैरे, देवपूजा सगळी माझी करून झालेली आहे. कसं आहे ना की दररोज म्हणजे मी काय करते, वॉकिंगला जाते आणि आल्यानंतर मग सगळं आवरत असते. पण आज मी मंदिरात जायचं होतं, त्यामुळे आज वॉकिंग कॅन्सल केलं. डायरेक्ट घरी आले, सगळं आवरलं. पाणी पण जाणार होतं 9 वाजता, त्यामुळे 9 वाजेपर्यंत माझी सगळी कामं झाली. पटापट पटापट केली. कसं पाणी जायचं असेल तर लवकर होतात, पण पाणी असेल ना, 24 तास पाणी असतं आमच्याकडे, त्यामुळे असं कधी प्रॉब्लेम नसतो. पण ज्या दिवशी पाणी जाणार आहे त्या दिवशी पटापट कामं होतात. आज देवपूजा पण लवकर झाली. मी काय करते, कधी कधी उशीर झाला ना तर मग आधी नाश्ता वगैरे करून घेते, नंतर देवपूजा करते. आता आपण बऱ्याचदा पाहतो, आता कालचा पण विषय याच बाबतीत होता. मला वाटत होतं की हा व्हिडिओ मी करू की नको वगैरे, पण तुम्ही त्याला खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि बघा, आज दत्त जयंती आहे म्हणून मग मी पूजा वेळेवर केली, पण जर मला कधी उशीर झाला ना तर मी आधी नाश्ता करून घेते, त्यानंतर देवपूजा करते, कारण आपली हेल्थ पण तितकीच महत्त्वाची आहे. आता सकाळी 6 वाजता मी उठते, त्यामुळे जे टिफिन करून आधीला स्कूलमध्ये सोडून परत वॉकिंग करून घरी येईपर्यंत 8 वाजतात. मग 8पर्यंत 2 तास ऑलमोस्ट होतात. मग त्यानंतर घरी आल्यावर अंघोळ वगैरे करण्यामध्ये एक अर्धा तास जातो. मग 8:30 वाजेपर्यंत तरी नाश्ता व्हायलाच हवा ना. असं म्हणतात की उठल्यानंतर 2 तासाच्या आत आपण काहीतरी खायला हवं. मग त्यामुळे मग नाश्ता करून घेते आणि मग तेव्हा देवपूजा जर करत बसली तर अजून थोडा वेळ त्याच्यात म्हणजे लेट होतं. त्यामुळे मी काय करते, दिवा लावते आणि तुळशीला पाणी वगैरे घालते, सूर्याला अर्घ्य देते आणि दिवा लावून फक्त डायरेक्ट मग नाश्ता करते. आणि नाश्ता झाल्यानंतर मग जे काय देवपूजा करायची आहे, म्हणजे देवांना आंघोळ वगैरे घालून ते सगळं मी नंतर करते. तर अशा प्रकारे आपल्या हेल्थची काळजी घेऊन जे आपल्याला सोपं पडेल ना त्या पद्धतीने करायचं. आणि उगाचच म्हणजे पटपट देवपूजा करायची, कारण की जेवायचं असतं, उशीर झालेला असतो, मग त्यामुळे पटापट देवपूजा करायची, अर्ध लक्ष जेवणाकडे अर्ध देवपूजेत. ते त्यापेक्षा मग दिवा लावून खाऊन घ्यायचा आणि नंतर मग देवपूजा करायची. तर अशा पद्धतीने करते. आजचा हा लुक बघा. ही साडी जी आहे ना ती मी गौरींसाठी घेतली होती, गौरी गणपतीला. छान अशी बॉर्डर आहे बघा, सुंदर असं, आणि ग्रीन कलर. तर 2 घेतल्या होत्या, एक रेड कलरची आणि एक ग्रीन कलरची, लक्ष्मणला दोघींना नेसवण्यासाठी सेम सेम. तर मला असं वाटत होतं की काठपदराच्या साड्या नेसवायला हव्यात ना गौरींना, अशा बसतात की नाही, पण छान बसल्या होत्या. तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, मी दाखवलेलं व्हिडिओमध्ये. तर ही जी बॉर्डर आहे ना त्याच्यामुळे असे छान काठ बसले होते. तर ती साडी मी आज वेअर केलेली आहे आणि हा ब्लाऊज जो आहे तो दुसऱ्या साडीवरचा आहे. तर हा ब्लाऊज मॅच केलेला आहे. याच्यावरती ग्रीन कलरचाच ब्लाऊज आहे, तर मग म्हटलं नको. ॲक्च्युली माझा विचार होता रेड साडीवरती जो आहे तो ग्रीनवर घालायचा आणि ग्रीनवरचा रेडवरती, पण ही साडी कितीची आहे सांगते, 600 रुपीजची, 600ला एक आणि मग 2 घेतल्या होत्या मी 1200ला. त्यामुळे याच्यावर कुठे स्टिच करत बसायचं ना ब्लाऊज, त्यामुळे मी हाच मॅच केला. तर हा आहे ओव्हरऑल लुक बघा आजचा. कशी वाटते साडी मला नक्की सांगा कमेंट करून.
डार्क कलर आहे, या कलरची माझ्याकडे आणखीन पण एक आहे आणि त्याला छोटीशी बॉर्डर मी लावून घेतली आहे. आणि हे जे मंगळसूत्र आहे ना, ते बघा, हे फार माझ्या मैत्रिणींना फार आवडतं. साखळीचं आहे असं आणि पेंडंट आहे, छान असं दोरले आहेत त्याच्यात आणि डायमंड्स आहेत. तर हे मी घेतलं होतं 350 रुपयाला आणि याला झालं तर जवळपास वर्ष होत आलं, पण बघा कुठेही कलर वगैरे त्याचा गेलेला नाही आणि अगदी ओरिजिनल गोल्ड असल्यासारखंच वाटतं, ते 1 ग्रॅमचं वगैरे असल्यासारखं वाटतं. हे जास्त पाण्यात वगैरे तर मी म्हणजे घातलेलं नाही, कधीतरी कुठे जायचं असं त्यापुरतं घालायचं, आले की काढून ठेवायचं, त्यामुळे मग ते छान त्याचं शाईन वगैरे छान राहिलेलं आहे. आणि ह्या ज्या बँगल्स आहेत ना, हे बघा ग्रीन कलरच्या एकदम मॅच झाल्यात साडीवरती. तर या पण 3-4 वर्ष झालं, या 100 रुपयाला 2 अशा घेतल्या होत्या. तर या घातल्या तर खूप छोट्या व्हायला लागल्यात मला, त्यामुळे मग मी तुम्हाला आयडिया सांगितली होती ना. बघा हे ना असं प्लास्टिकची पिशवी, ती अशी हातात घालून मग घालायचं, म्हणजे इझिली निघतात. आता हे बघा अशी का घालायला गेलं ना तर जाणारच नाही पटकन, खूप हार्ड होतं. तर त्यामुळे हे असा हात पिशवीमध्ये घालायचा आणि अगदी इझिली हे बघा. तर ही होती आजची टीप. तुम्हाला पण बांगड्या कुठल्या छोट्या वगैरे होत असतील ना, तर अशा पद्धतीने तुम्ही घालू शकता. पहिले काय करायचं आपण साबण वगैरे लावायचे हाताला आणि मग काढायच्या घालायच्या, तर तेवढी करण्याची गरज नाही. प्लास्टिकची पिशवी आपण लावून पण हे करू शकतो. तर ह्या बघा किती चमकतात रात्रीच्या, तर खूप छान शायनिंग असं खूप छान चमकतात. तर ह्या 100 रुपयाला 2 घेतल्या होत्या आणि भरपूर दिवस टिकल्यात. आता मला त्या छोट्या पण व्हायला लागल्यात. तर असा हा आजचा सिंपल लुक आहे. कानातले तर एकदम छोटूशे घातलेत मी, मोठे पण आहेत ग्रीन कलरचे, पण मंदिरात जायचं तर म्हटलं नको इतके मोठे नको, छोटेच घालूया. तर आता मंदिरात जाऊन येते, आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून जाणार आहोत. स्वयंपाक वगैरे मी सगळं करून घेतलंय, चपाती लाटायची बाकी आहे, पीठ मळून घेतलंय, भाजी करून घेतली, आल्यानंतर फक्त चपाती गरम गरम करणार आहे. आणि काम करत करत जे मी तुम्हाला सांगते ना नामस्मरण करायचं, तर मी पण तशा पद्धतीनेच करते. सकाळपासून तर गाणी चालूच होती टीव्हीवरती, ते ऐकत ऐकतच काम केलं. आणि आता अजून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने मी काम करते. आणि आम्ही लहान होतो ना तेव्हा आपण, मी आणि माझी ताई, आम्ही दोघी ना घरात असं गाणी म्हणायचो काम करताना, म्हणजे स्वयंपाक करायचा असू दे, भांडी घासायची असू दे, तर ते गाणं म्हणत म्हणत, म्हणजे गाणं म्हणजे भजन म्हणत म्हणत आम्ही दोघी बोलायचो. आणि तीच मला सवय अजून पण आहे. बाथरूम सिंगर नाही, किचन सिंगर आहे मी. तर असं काम करत करतच आपलं नामस्मरण सुरू ठेवायचं. तर आता मी थोडंसं हे कट्टा वगैरे आवरून घेते, शेंगदाणे वगैरे भाजून घेतले होते ना, तर ते काढून ठेवते डब्यामध्ये. दत्त दिगंबर दैवत माझे, दत्त दिगंबर दैवत माझे, हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे, अनसुयेचे सत्व आगळे, तिन्ही देवही झाली बाळे, झाली बाळे. त्रयमूर्ती अवतार मनोहर, त्रयमूर्ती अवतार मनोहर, भस्म विलेपित कांती साजे, दत्त दिगंबर दैवत माझे. पाहुनी प्रेमळ सुंदर मूर्ती, आनंदाचे आसू झरती, आसू झरती. सारे सात्विक भाव उमलती, भाव उमलती, हळूहळू सरते. मी पण माझे दत्त दिगंबर दैवत माझे. तीन शिरे कर सहा शोभती, हास्य मधुर शुभवदनावरती. जटाजूट शिरी पायी खडावा, पायी खडावा, भस्म विलेपित कांती साजे, दत्त दिगंबर दैवत माझे. हृदय माझ्या नित्य विराजे, दत्त दिगंबर दैवत माझे. पाणी गेलंय आज म्हणून हे सगळं इतकं भरून ठेवलेलं आहे, तर इतकं भरायची गरज नसते, पण आज भरलंय. तर चला, आता माझी कामं आवरली, मी जाऊन येते मंदिरात. मैत्रिणींचे फोन यायला लागलेत. तर तुम्ही पण असंच काम करत करत देवाचं नाव घेत जा आणि तीच आपली देवपूजा. तर चला, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. आता जाते मंदिरात. तुम्हा सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.